पहिल्याचे कारीगर बहुत खतरनाक होते.
हे बघा, हा तामसी गाव आहे. पूर्व जमाना जना जमान्यामध्ये गाव होता इथे. काही वेळात इथं पूर अस आल्यामुळे हा गाव इथून उठून चालला गेला. हे बघा, बघून घ्या सगळ्यांना. इथे पहिले गाव होता हा तामसी नावाचा. पूर आल्यामुळे इथून गाव हा हटून चालला गेला.
इकडे इकडे दाखवा, इकडला दाखवा.
तो गाव कोणचा?
कोणता हा वडा जुगात.
वडाजुगा आणि तो जुगात.
जुगात.
हे बघा, मोठे मोठे झाडं आहेत इथं, चिचे झाडाचे.
दीडशे वर्ष.
दीडशे वर्षाच्या पहिलच्या आधीचे झाडं बघून घ्या. जुनी रीट म्हणतात याला, जुनी रीट. हे बजरंगबलीचं मंदिर आहे आणि ह्याचे मूर्ती आहे छोट्या छोट्या, हे बहुत पुराणे आहे, दीडशे वर्षापूर्वीच्या. बघून घ्या.